औरत का चक्कर है बाबू भैया, औरत का चक्कर. ये चक्कर बहुत ही बेकार होता है. फिर हेराफेरी मधल्या राजूच्या या डायलॉगला सगळे पुरुष का रिलेट करत असतील हे तुम्हाला हा व्हिडिओ बघून समजेल. मी कोणालाच घाबरत नाही, कोणाचं ऐकत नाही, असं एक पुरुष त्याच्या आयुष्यात त्याच्या मनाने जगतो, जे वाटेल ते करतो आणि मग त्याच्या आयुष्यात येते त्याची प्रियसी किंवा बायको आणि दुनियाला तालावर नाचवणारा पुरुष तिच्या तालावर नाचू लागतो. प्रवास सुरू होतो मी कोणालाच ऐकणार नाही पासून तर अगं मी हे करू का इथपर्यंत. मग हळूहळू भीती काय असते हे समजायला लागतं. आज मी तुम्हाला एका अशाच घाबरलेल्या नवऱ्याची गोष्ट सांगणार आहे. स्वतःच्या बायकोला घाबरून त्याने थेट खाडीत उडी टाकली आणि स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केला. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय Jara Hatke. ही गोष्ट सुरू झाली एका लॉज पासून. 5 सप्टेंबरच्या सकाळी 8:30च्या दरम्यान मुंबईचं ऐरोली ब्रिज एवढं भरलं होतं की पाय ठेवायला सुद्धा जागा नव्हती. ब्रिजवरून सगळी गर्दी खाली डोकावून बघत होती, कारण खाली खाडीत पोलीस, अग्निशामन दल, स्थानिक मच्छीमार सगळे मिळून पाण्यात काहीतरी शोधत होते आणि बराच वेळ शोधल्यानंतर त्यांना एक माणूस सापडला. हाताला जखमा झालेल्या, कपडे फाटलेले. पोलिसांनी बोटीच्या मदतीने त्याला बाहेर काढलं. पोलीस स्टेशनला नेऊन त्याच्या घरच्यांना बोलावून घेतलं, चौकशी केली आणि नंतर सगळ्यांना कळालं की बायकोची भीती काय असते. राहुल दाभाडे नावाचा एक 27 वर्षाचा तरुण त्याच्या बायकोसोबत चेंबूरच्या सिद्धार्थ कॉलनीमध्ये राहायचा. राहुल रिक्षा चालवून त्याचा घर खर्च काढायचा. असे हे दोघं संसार करत होते. बायको म्हटलं की भांडणं आलेच. या जोडीच्या संसारात भांडणासाठी दोन महत्वाचे कारण ठरले. पहिलं म्हणजे राहुलचं दारू व्यसन आणि दुसरं कारण म्हणजे त्याच्या बायकोचा त्याच्यावर असलेला संशय. राहुल दारू पिऊन कुठे पण पडायचा, एवढी शुद्ध हरवायचा की घरी जायची त्याला समज नाही. आणि आपला नवरा दारू पिऊन पडतो हे कोणत्या बायकोला सहन होईल? राहुलच्या बायकोलाही नव्हतं. ती त्याच्यावर चिडायची, राडा कवायचा. खरं तर असं होतं की राहुल दारू पिऊन 23 दिवस घरी नव्हता येत. एक पुरुष दुसऱ्या पुरुषाला समजू शकतो की याला ताण असेल म्हणून पिऊन पडला असेल, पण बायको डेंजर विषय असतो आणि राहुलचा विषय पण डेंजरच आहे. तिला राहुलवर डाऊट आला की बाहेर त्याचं काहीतरी लफडं सुरू आहे, म्हणून तिने इन्व्हेस्टिगेशन केलं की तिचा नवरा कधी कुठे जातो, कोणाला बोलतो, यावरती तिने लक्ष ठेवायला सुरुवात केली. एवढंच नाही तर राहुलचं लोकेशन पण तिने ट्रॅक करून ठेवलं. तिच्या या संशय घेण्यावरून त्यांच्या सतत जोरदार भांडणं व्हायची. एकदा असंच त्यांच्यात भांडण झालं आणि तो चिडून घरातून बाहेर पडला. गेला, दारू पिऊन घरी आला. घरी गेल्यावर त्याची बायको रुद्रावतार त्याची वाटच बघत बसली होती. तो घरी गेला पण परत त्यांच्यात भांडणं झाली आणि आता राहुल एवढा चिडला की तो सरळ रिक्षा घेऊन बाहेर गेला आणि परत आलाच नाही. तरी त्याची बायको मात्र निवांत बसली होती, कारण तिला माहिती होतं की दारू उतरल्यानंतर राहुल घरीच येतो. पण त्या दिवशी राहुल बाहेरच वेळ झाला आणि घरी आलाच नाही.
थोडी वाट बघून पण नवरा घरी आला नाही हे बघून त्याच्या बायकोचा संशय वाढला आणि तिने लोकेशन ट्रॅक केलं. तिचा संशय खरा ठरला आणि लोकेशन ठाण्याच्या एका लॉजमध्ये मिळालं. हे बघून बायको चिडली आणि कोणताच विचार न करता थेट लॉजवर पोहोचली. तिथे येऊन राहुलचा विषय बिघडला. त्याच्या बायकोनी रजिस्टरमध्ये राहुलचं नाव आणि त्याच्यासोबत दुसऱ्या बाईचं नाव लिहिलेलं बघितलं. हे बघून तिचं डोकं संतापलं. तिने थेट नवऱ्याला खाली बोलवून घेतलं आणि दोघांमध्ये जोरदार भांडणं झाली. राहुलची बायको एवढी चिडली होती की तिने सगळ्यांसमोर त्याचा अपमान केला आणि तिथून चिडून निघून गेली. बायकोचं असं रूप बघून राहुलला काही घरी जायची हिंमत केली नाही आणि चिडलेल्या बायकोनी त्याला कॉलही केला नाही. नंतर 4 सप्टेंबरच्या रात्री राहुलने टेन्शन मध्ये येऊन स्ट्रॉंग जबरदस्त दारू पिली. दारूच्या नशेत त्याने बायकोला कॉल केला आणि म्हणाल की माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे, हे तू सगळ्यांसमोर माझा अपमान केलास, मला त्याचं वाईट वाटतं आणि म्हणूनच मी आता मला संपवणार आहे. हे सांगून त्याने कॉल कट केला. बायकोने त्याला परत कॉल करण्याचा प्रयत्न केला पण राहुलने काही कॉल रिसीव्ह केला नाही. नंतर बायको राहुलच्या काळजीमुळे घरी सगळ्यांना कॉल करून सांगितलं. घरच्यांनी लगेच चेंबूर पोलिसांना याची माहिती दिली. चेंबूर पोलिसांनी लगेच राहुलचं लोकेशन ट्रॅक केलं आणि ते ऐरोली ब्रिजच्या खाडीत सापडलं. चेंबूर पोलिसांनी ही माहिती लगेच मुंबईच्या रबाळे पोलीस स्टेशन लॅब मध्ये दिली. रबाळे पोलीस स्टेशनचे निरीक्षक, उपनिरीक्षक, कॉन्स्टेबल आणि फायर ब्रिगेड सगळे मध्यरात्री ऐरोली खाडीच्या ब्रिजवर पोहोचले. तिथे त्याची रिक्षा पण होती ज्यात त्याचा फोन होता. पोलिसांना वाटलं की राहुलने फोन रिक्षामध्ये ठेवून खाडीत उडी मारली. सगळ्या टीमने टॉर्च लाईटच्या मदतीने ब्रिज खाली आणि खाडीच्या किनाऱ्यावर राहुलचा शोध घ्यायला सुरुवात केली, पण रात्रीच्या अंधारात व्यवस्थित तपास करता आला नाही आणि राहुलचा काहीच पत्ता लागत नसल्यामुळे पोलिसांनी तपास रात्रीपुरता थांबवला. दुसऱ्या दिवशी 5 सप्टेंबरला पोलिसांनी परत तपास करायला सुरुवात केली. त्यांनी जवळच असलेल्या बोट्स आणि स्थानिक मच्छीमारांसोबत शोध घ्यायला सुरुवात केली. तेव्हा त्यांना एक माणूस एका पिलरवर झोपलेला सापडला. पोलीस बोट घेऊन तिथे गेले आणि त्यांनी त्या माणसाला उठवलं. तेव्हा त्यांना समजलं की दुसरा तिसरा कोणी नसून राहुलच आहे. पोलिसांनी राहुलला पोलीस स्टेशनला आणलं आणि त्याच्या बायकोसकट सगळ्या घरच्यांनाही स्टेशनला बोलवून घेतलं. पोलिसांना एक प्रश्न होता की ब्रिजवरून उडी मारल्यानंतर राहुल हा कसा वाचला? तेव्हा बायकोला घाबरून घरातून पळून गेलेल्या राहुलने सांगितलं की दारू पिऊन नशेत मी पाण्यात उडी मारली, पण पाण्यात प्रचंड गाळ असल्यामुळे मी त्यात अडकलो. 8 तास राहुल तिथे अडकला होता. नंतर सकाळी उजेड पडल्यावर मी उठून पिलरवर झोपलो, असं राहुलनी पोलिसांना सांगितलं. पण पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार राहुलने ब्रिजवरून उडी मारली आणि दारूच्या नशेत असल्यामुळे खाली पडल्यावर बेशुद्ध झाला. सकाळी पाणी वाढलं तेव्हा तो वाहून जायची शक्यता होती, पण तो सकाळी शुद्धीवर आला आणि उठून पिलरवर जाऊन बसला, त्यामुळे त्याचा जीव वाचला.
राहुल या संकटातून जरी वाचला तरी त्याला तिथून घरी त्याच्या बायकोसोबत जायचं होतं. ते म्हणतात ना, आसमान से गिरे और खजूर में अटके. राहुलचंही अगदी तसंच झालं. यावर तुमचं नेमकं काय मत आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा.